वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्रभरात विधानसभा सार्वत्रिक निवडणूक पार पडत असताना नवापूर तालुक्यातील विसरवाडी जिल्हा परिषद केंद्र शाळा येथे सकाळपासूनच मतदान केंद्रावर येऊन नागरिकांनी मतदान करून आपला मतदानाचा हक्क बजावला. दुपारी चार वाजेपर्यंत पंचावन्न पॉईंट अठ्ठावीस टक्के इतके मतदान झाले होते, तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत चौसष्ट पॉईंट सत्तावीस टक्के इतके मतदान झाले. प्रकाशा गावातील सरपंच, ग्रामविस्तार अधिकारी, पंचायत समिती व जिल्हा परिषद सदस्य तसेच विविध पक्षातील प्रमुख पदाधिकारी यांच्यासह शैक्षणिक, आरोग्य व सामाजिक क्षेत्रातील वयोवृद्धांनी अनेक मतदारांनी सहा वाजेपर्यंत आपला हक्क बजावत योग्य उमेदवाराला मत देऊन भारतीय लोकशाहीला समृद्ध बनविण्याचे काम प्रकाशा नागरिकांकडून होत असते. तसेच प्रकाशा गावातील काही नागरिक आपल्या रोजगारासाठी किंवा नोकरीसाठी गुजरात, महाराष्ट्र या ठिकाणी राहत असतात, पण गावाचा विकास व्हावा व आपले कर्तव्य म्हणून निवडणुकीच्या वेळी भारतीय संविधानाच्या माध्यमातून मिळालेला हक्क बजावण्यासाठी नागरिक मोठ्या प्रमाणात आपल्या गावी परत येऊन आपला मतदानाचा हक्क बजावत असतात. मतदानावेळी गावातील आरोग्य विभागातील आशा वर्कर, स्काउट गार्ड, सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस कर्मचारी, शिक्षक यांच्यासह अनेक विभागातील सहाय्यक उपस्थित होते.